निसर्गात अशी काही अद्भुत ठिकाणे असतात जी विचार करायला लावणारी असतात, पण ही ठिकाणे लोकांपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे असा परिसर मागे राहतो. आपण आज पाहणार आहोत नैसर्गिक भुयारातील मंदिर आणि त्यात तयार झालेले रांजण खळगे. आज आपण सिद्धेश्वर मंदिर आणि वडगाव दर्या या गावातील दर्याबाईचं मंदिर पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला काही पारनेर तालुक्यातील दोन प्रसिद्ध अशी देवस्थानं दाखवणार आहे. तर आत्ता आपण आहोत पारनेरच्या शेजारी असलेल्या सिद्धेश्वर या मंदिरामध्ये. या मंदिराची थोडीफार माहिती आणि या मंदिराचा पूर्ण देखावा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि यानंतर आपण जाणार आहोत दर्याबाई पाटील या ठिकाणी. तर वडगाव दर्या अशा नावाने ते तुम्हाला गुगल मॅपवर भेटून जाईल. चहूबाजूंनी डोंगराने वेढलेलं मंदिर पाहून सर्व आळस दूर होतो. या ठिकाणी पाहण्यासाठी तुम्हाला पुष्कळ स्पॉट आहेत. आजूबाजूचे डोंगर मोठे मोठे असल्याने त्यावर साचलेले पाणी वाहत मंदिराकडे येते. येथील ट्रस्टने त्या पाण्याचा अगदी व्यवस्थित वापर करून पर्यटन व्यवस्था केलेली आपल्याला पाहायला मिळते. इथे आपल्याला शंकर महादेवांची दोन मंदिरे पाहता येतील. त्यातील एक मंदिर जमिनीच्या आतमध्ये स्थित आहे. आता आपण पहिले सिद्धेश्वराचे दर्शन घेऊ आणि नंतर मंदिर पाहू. देवाचे दर्शन घेऊन बाहेर निघाल्यावरती इथे राहणाऱ्या एक आजीबाई भेटल्या. त्यांनी एक छोटीशी माहिती या मंदिराबद्दल आपल्याला सांगितली. ह्या सिद्धेश्वर मंदिरात आपल्याला एक आजीबाई भेटलेले आहेत. ते इथलं व्यवस्थापनाची जबाबदारी त्यांच्याकडे आणि ते राहण्यासाठी पण इथे आहेत. मावशी, तुमचं नाव काय आहे?
सुमनबाई.
सुमनबाई गिरी.
गिरी.
गिरी, हां. आणि तुम्ही इथं देवाची सेवा करण्यासाठी इथं राहता?
पुजाऱ्याचं नाव शरदगिरी.
हां, शरदगिरी पुजारी.
हा.
बरं, आणि मंदिर कधीचं आहे?
हे पेशव्याकालीन आहे.
पेशवेकालीन मंदिर आहे. बरं, आणि वैशिष्ट्य काय देवाचं ह्या?
वैशिष्ट्य म्हणजे मग या जाग्यावर बिब्याचा डाग निघून.
हां.
हा.
म्हणजे अंगावर काय चट्टे आले असतील तर तुम्ही
सोमवारी आंघोळ करणे, वल्ल्या पडद्याने दर्शन घेणे, हे घालणे.
अच्छा, बरं. साधारण किती लोक दर्शनाला येतात इथं रोज?
दर्शनाला आता त्याचं सांगताच नाही यायचे.
बरेच जण येतात ना?
आला गेला, आला गेला, गाडी करून येते तवाच रोडला नाही ना.
हां, बरं बरं, ठीक आहे.
असे.
मंदिराच्या बाहेरील बाजूस एक मोठी पिंड आपल्याला पाहायला मिळते. त्याच्याच बाजूला डोंगर उतरणाऱ्या पायऱ्या आपल्याला खाली घेऊन जातात. त्या ठिकाणी डोंगरांचे मोठे मोठे तासीव कडे आपल्याला पाहायला मिळतात. मंदिर पेशवेकालीन आहे असं समजलं. अशा प्रकारची कलाकृती या मंदिराची आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला पाण्याची दोन कुंड आपल्याला दिसून येतात. पाणी साठा करण्याचा उत्तम मार्ग या ठिकाणी काढलेला आहे. या कुंडावर अस्थि विसर्जित करू नये असं लिहिलेलं दिसलं. यावरून लोकांची मानसिकता समजून येते की असे फलक सुद्धा मंदिराच्या बाजूला लिहिण्याची वेळ येते. भुयारी महादेवाच्या बाहेर एक तुळशी वृंदावन आपले स्वागत करते. नंतर जवळच्या शिड्यांनी आपण जमिनीत उतरतो आणि एक अंधारी खोली आपल्या नजरेस पडते. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की फक्त एक होल आपल्याला या घुमटावर पाहायला मिळतं आणि त्यातूनच काय तो प्रकाश आतमध्ये येतो. सुंदर असा नजारा पाहून आणि देवाचं दर्शन केल्यानंतर तिथून बाहेर पडलो. थोडा वेळ या मंदिराचं सौंदर्य आपल्या खेकड्याच्या नजरेने पाहिलं, पण वारा खूप असल्याने थोडक्यातच आवरलं. पण निसर्ग हा खूप छान आहे. या मंदिरावर स्थानिकांचं खूप लक्ष असलेलं दिसलं. सगळीकडे ब्लॉक बसवलेले आहेत आणि मधोमध चिंचेचं झाड वाचवलंय. दुसरं मंदिर असतं तर सगळी झाडे तोडून टाकली असती. आता आपण जाऊ कुंडावर. बाजूलाच एक कुंड आहे. इथे आपल्याला नितळ पाणी पाहायला मिळतं.
याची रचना अगदी पुष्करणीसारखी आहे. यामध्ये कुणीही येऊन आंघोळ करून जातं. पुष्करणी आपण देवाच्या ठिकाणी मानतो, मग इथं असं का करावं असा प्रश्न पडतो. इथे जाताना पायात चप्पल सुद्धा घालायला नको, पण इथे आपल्याला सर्रास लोक आंघोळ करताना दिसून येतात. आता बराच वेळ इथे गेल्यानंतर आम्ही इथून परतीच्या मार्गावर निघालो आपलं मेन देवस्थानाकडे, ते म्हणजेच दर्याबाईला. आणि वडगाव दर्या या गावात येताच आपल्याला छत्रपती शिवरायांचा घोड्यावर अश्वारूढ झालेला पुतळा दिसून येतो. तो पुतळा आपलं स्वागत करून त्याच बाजूने एक रस्ता आपल्याला दर्याबाई या मंदिराकडे घेऊन जातो. इथे पोहोचल्यावर देवस्थानाची पाटी आपले स्वागत करते. आता नव्याने बरीचशी कामे आपल्या या ठिकाणी चालू पाहायला मिळतात. मंदिराकडे जाण्यासाठी मोठा कडा उतरत जावं लागतं, पण इथे माकडं मित्रमंडळी खूप आहेत, त्यांच्यापासून जरा सावध. ते करणार काहीच नाहीत, पण आपल्या हातातील पिशवी नक्की चेक करतील. मित्रांनो, पहिला हा दगडाचा एक कच्चा रस्ता होता, पण आता याची पूर्णपणे पुनर्बांधणी केली आहे आणि रस्ता अगदी छान असा बनवला आहे. उतरत असताना सभोवतालची मोठमोठी झाडे, पडलेले डोंगराचे मोठमोठे कडे, मोठमोठे धबधबे आणि माकडं या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तसेच खाली आपल्याला थंडावा खूप मिळेल. आता मंदिरासभोवतालचा परिसर अगदी छान बनवलाय. इथे जागोजागी आपल्याला माकडे पाहायला मिळतात. थोडा विरंगुळा घेऊन मंदिरात दर्शनासाठी निघालो. सिद्धेश्वर देवस्थानापासून अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरती हे दर्याबाई पाडळी म्हणजे वडगाव दर्या हे आपल्या गाव लागत आणि त्या ठिकाणी हे देवीचं मंदिर आहे. तर हे जे तुम्ही माझ्या मागे जंगल पाहताय, त्या डोंगराचे कडे हे कधीच्या काळी खाली कोसळलेत आणि त्या कडामधून छोटीशी गुहा तयार झालेली आहे आणि त्या गुहामध्ये ही देवी बसलेली आहे. त्या देवीचं नाव आहे दर्याबाई. मित्रांनो, हे जे कडे तुम्हाला दिसतात हे ढासळून खाली आलेले आहेत वरून. हा कडा, हा कडा, खूप मोठे मोठे कडे आहेत, ते सगळे ढासळून वरून खाली आलेले आहेत. असं सांगितलं जातं की जसं गाढवाचं लग्न या चित्रपटात एका गाढवाने एका रात्री 7 मजली मंदिर उभारलं, तसंच काहीसं या दर्याबाई देवीने एका रात्रीत आपलं मंदिर हा डोंगर पोखरून बांधलं. दर्याबाई आणि वेल्हाबाई अशी दोन मंदिरे शेजारी शेजारी एका भुयारी मार्गाने जोडलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येतात.
आतमध्ये जाऊन देवदर्शन केलं आणि आता वेळ होती नैसर्गिक प्रतिकृती बघण्याची. मंदिराच्या छतातून होणारा पाण्याचा विसर्ग खाली पडून जमिनीला बीळ पाडत होता आणि खाली ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले दिसतात. पाण्याचं म्हणाल तर अगदी फ्रीजसारखं नैसर्गिक थंड आणि क्रिस्टल क्लिअर पाणी. मी ते पाणी पिलो, म्हणजे जेव्हा जेव्हा येतो तेव्हा ते पाणी पितोच आणि ते आवडतं मला. एवढं स्वच्छ पाणी दुसरीकडे मिळणे कठीणच आहे. सर्व रांजण खळगे मी निरखून पाहिले. खरं तर इथे शूटिंग करण्यास सक्त मनाई होती, पण या नैसर्गिक गोष्टी बाहेर काढायच्या असतील तर लोकांपर्यंत पोहोचवण्या खूप गरजेच्या आहेत. बऱ्याच ठिकाणी कॅमेरा अलाउड नाही अशा पाट्या दिसतात, पण त्याने फरक काहीच पडणार नाही. उलट आपली जी श्रद्धास्थाने आहे, आपले जे नैसर्गिक ठिकाण आहे, हे लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येणार नाही आणि आपलं स्थळ हे बाकी स्थळांपेक्षा खूप मागे राहील. बाहेर आल्यानंतर या मंदिराच्या गारव्याला निहाळत बसलो. ते डोंगरांचे तासीव कडे, मोठमोठी झाडे, माकडे, छोटे छोटे धबधबे, झाडांच्या गर्दीत हरवलेलं मंदिर. आपला खेकडा उडू म्हटलं, पण खेकड्यासाठी जागा फार अपुरी. जवळपासचा परिसर होईल तेवढा खेकड्याच्या नजरेतून आम्ही कैद केला आणि आता तुम्हाला ते दाखवतो. मित्रांनो, आता इथे येण्या जाण्यासाठी आपल्याला दोन रस्ते आहेत. अजून थोडंफार काम चालू आहे, पण लवकरात लवकर ते होऊन जाईल. मंदिर पाहायला तसा 2 तास वेळ खूप झाला. तुम्हाला अशी नैसर्गिक रांजण खळगे पाहून कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.